ते कट्टर आहेत, त्यांना घेऊन सुद्धा आपल्याला जिल्ह्यात फिरायचंय. काका, प्रत्येक तालुक्यात आमदार तुम्ही आम्हाला वेळ द्यायचा आहे. पक्षाची संघ पक्ष नोंदणीत.
कट्टर आहे सांगायची गरज आहे का?
नाही, काही लोकांच्यात काही लोक संभ्रम निर्माण करतात.
जे कट्टर नाहीत त्यांचं सांगा.
दुसरी गोष्ट, शिवाजीराव महाडिक साहेबांना मी उत्तर भागाच्या वतीनं विनंती करतो की आपण अमोल निकम पिंपोचे त्यांना तालुक्याचं काका उपाध्यक्ष म्हणून मी तुमच्या परवानगीनंच दिलेली देतो, ती तुम्ही नियुक्ती करावी. अमोल थोड्या वेळात येईल, ते या निमित्तानं सांगतो. त्याचबरोबर महिला राष्ट्रवादीच्या ज्या प्रतिभात आहेत त्यांनी सुद्धा फलटण तालुक्यातली महिला संघटन वाढवण्याच्या दृष्टीनं आपण सुभाषदाजींच्या सारखं पायापाय ठेवून काम करावं ही विनंती करतो. ते कट्टर आहेत, त्यांना घेऊन सुद्धा आपल्याला जिल्ह्यात फिरायचंय. काका, प्रत्येक तालुक्यात आमदार तुम्ही आम्हाला वेळ द्यायचा आहे. पक्षाची संघ पक्ष नोंदणीत.
कट्टर आहे सांगायची गरज आहे का?
नाही, काही लोकांच्यात काही लोक संभ्रम निर्माण करतात.
जे कट्टर नाहीत त्यांचं सांगा.
त्याप्रमाणे आमदार साहेब सुद्धा प्रत्येक तालुक्यात काकांच्या बरोबर आमच्या बरोबर फिरतील, कारण मकरंद आबांना राज्याची जोखमदारी दिल्यामुळे आपले दोनच आमदार आहेत, त्यामुळं ते सगळीकडे फिरणं शक्य होणार नाही. त्यामुळे त्यांचे प्रतिनिधी म्हणून आमदार साहेबांना घेऊन सुद्धा आपण फिरू.